जवळच काट्यामध्ये एक शेंदड पिकलेलं होतं आणि तो नातू म्हटला, आजोबा आजोबा ते पिवळं पिकलेलं घेऊन येऊ का मी ते फळ? आजोबा म्हटले, आणू नकोस, कडू येते. तरी देखील त्यांना ऐकलं नाही. म्हटलं, तुम्हाला असं कसं, हे पिवळं एवढं पिकलेलं फळ आहे आणि तुम्ही म्हणता कडू आहे, नाही मी आणणार. त्याने हट्ट केला, पळत पळत गेलं, त्यानं ते पिवळं झालेलं शेंदड पिकलेलं तोडून आणलं आणि फोडल्यानंतर ते चाटून पाहिलं पण कडू होतं. त्याला वाटलं एक कडू असेल, अजून दुसरं तोडून आणूया. त्यानं पुन्हा दुसरं सेंदाड तोडून आणलं, पुन्हा फोडलं, चाटलं तर तेही कडू होतं. त्यावेळेला तो नातू म्हटला, आजोबा तुम्हाला हे कसं कळलं की ते कडू आहे? आजोबांनी सांगितलं, अरे बाबा अनेक उन्हाळे वारे पावसाळे सोसलेले आहेत मी, का उगा म्हातारा झालो? बरं, मग हे कडू आहे असं तुम्ही एवढं लांबून का सांगितलं? आजोबांनी उत्तर दिलं, अरे एवढं पिवळं धमक पिकलेलं सेंदाड ते रस्त्यावर चालताना माणसाला दिसतंय, पण त्याच जागेवर आहे, जर ते गोड असतं तर तिथं शिल्लक राहिलं नसतं. तसे अनुभव असतात. मग म्हातारे रद्द माणसं आमच्या तुमच्या घरातून व्यर्थ कधी जात नाही. जरी ती थकलेली असतील, रद्द असतील, जागेवरती बसलेले असतील, पण ते अस्तित्व आहे आमचं. कर्म करण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला मला दिलेलं आहे आणि ज्या गोष्टीचं स्वातंत्र्य तुम्हाला मला दिलं नाही का, एखाद्या मुलाच्या हातात जर कारभार दिला तर तो मुलगा आई वडिलाचं काही चालू देत नाही. त्याला वाटेल तशी मनमानी आयुष्य जगतो, त्याला वाटेल तसं. तारुण्याच्या मध्ये नमाने कोणासी सदा समशी धुळी जैसा. हित कशामध्ये आहे? रामदास स्वामी सारखे महान संत त्या ठिकाणी सांगतात, मानवी जीवनाला आयुष्य मर्यादा आहे. आदरणीय आईसाहेबांचं वय मर्यादा विशिष्ट किती वर्षाची आहे? 100 पूर्ण झाले नाही का, म्हणजे भरभरून आयुष्य त्या या ठिकाणी जगत आहे. आज आपल्याकडे पाहिलं तर आज आपल्याकडे पाहिल्यानंतर एक आठवतं, आपण 50-50 झालोय नाही का. 50च्या आतही काही लोकांना आयुष्य आहे. काही जन्मता मरतात, काही जन्म झाल्यानंतर मरतात, त्याच्यानंतर काही माणसं तरुणपणामध्ये काही आजाराने ग्रस्त होऊन मरतात, त्याच्यानंतर काही माणसं काही व्यसना अधीन झाल्यानंतर अपघातामध्ये मरतात. आज जर बघितलं तर सगळ्यात जास्त मरणाऱ्यांची संख्या ही अटॅक, पॅरालिसिस, कॅन्सर सारख्या आजाराने होत आहे. खऱ्या अर्थाने हे फार मोठं दुर्दैव आहे. पण आज त्या एवढा वर्ष आयुष्य जगल्या याला कारण त्यांचा आहार. काय एवढं वर्ष आयुष्य त्या भरभरून जगल्या याला कारण त्यांचा आहार. एवढं वर्ष भरभरून आयुष्य त्या जगल्या याला कारण त्यांचे विचार. आणि एवढं आयुष्य भरभरून त्या जगत आहे याला कारण त्यांचे संस्कार. विठ्ठल विठ्ठल.
कारण पूर्वी एकत्रित कुटुंबाच्या पद्धती होत्या. त्या कुटुंबामध्ये करणारी व्यक्ती सगळ्यात वरिष्ठ मोठी व्यक्ती नाही का, तिच्या हातामध्ये सगळा कारभार असायचा. घरामध्ये 10 मंडळी असू द्या किंवा 10 माणसं असू द्या किंवा 20 माणसं असू द्या, झालं 50 माणसं जरी असतील तरी त्या 50 माणसांच्या सगळ्या चाव्या एका मालकिनीकडे होत्या. ऐका बरं, एकटीकडे होत्या. पण तुम्हाला सांगतो, पुरुष हा घरामध्ये जरी आणणारा असेल पण सर्व कुटुंब चालवण्याची जबाबदारी एका स्त्रीकडे असते. जर घरातली एखादी स्त्री बिघडली, वरिष्ठ सगळं खातं चालवणारी, सगळ्यांना सांभाळून घेणारी स्त्री जर बिघडली तर त्या कुटुंबाचा विध्वंस होतो. कुटुंब वेगळं होतं, पण त्या परिवाराला सांभाळून घेणारी वरिष्ठ एखादी म्हातारी आजी जर सुसंस्कारी असेल, सगळ्यांना सांभाळून घेणारी असेल तर ती कुटुंब व्यवस्था आजही आपण पाहतो की 100-100 माणसांची परिवार, 100-100 माणसाची कुटुंब आजही एकत्रित आहेत. याला कारण त्या परिवाराचे असणारे संस्कार. विठ्ठल विठ्ठल. एवढं आयुष्य मिळवण्यासाठी, एवढं आयुष्य तुम्हाला मला लाभण्यासाठी खूप जन्माचं पुण्य करावं लागेल. मला वाटत नाही आपल्यातलं 100 वर्ष आपण तुम्ही आम्ही जगू म्हणून. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय. महाराजांनी तेव्हा आयुष्याची गणना करून ठेवली आहे. आज 100 वर्ष आजी जगल्या, तुम्ही 50 वर्ष जगणार का? तर ऐका गणित. अल्प आयुष्य मानव देह, शत म्हणजे 100, 100रातले अर्धे गेले, अर्धरात्र खाय, अर्धे रात्रीत गेले, उरले किती? 50. त्या 50आतले काही वर्ष बालपणात गेले, 10 वर्ष समजूया आपण, त्यातले 10 वर्ष बालपण अवस्थेमध्ये गेले, 20वं वर्ष तरुण अवस्थेमध्ये गेलं, उरले किती? 100 वर्षातले 50 झोपेत गेले, उरले 50. 50आतले 10 वर्ष बालपण अवस्थेत गेले, उरले किती? 40. 40 वर्षातले 10 वर्ष तरुण अवस्थेत गेले, उरले किती? 10 वर्ष बालपण. अगदी आपलं वय कमी 50 वर्ष, केस पांढरे होतात, दात पडू लागतात आणि मग माणसं म्हणतात आता उतरती कळा लागली का, आता आपण म्हातारे झालो. 50व्या वर्षी असं म्हटलं जातं की आपला प्रपंच आपला राहत नाही, तो मुलांचा होतो. मग तेव्हा जास्त प्रपंचात डोकं घालायचं नाही, तेव्हा परमार्थ केला पाहिजे, कुठंतरी तीर्थयात्रा केल्या पाहिजे. पण उलट आहे लोकांचं गणित की 50व्या वर्षी काही लोक जे तरुणपणात कमवत नाही, जे तरुणपणात कष्ट करत नाही, ते 50व्या वर्षी करतात. वयमर्यादा लिमिट आहे कुठल्या गोष्टीला बरं. म्हणून त्याच्या पुढे 60 वर्षामध्ये पदार्पण झालं. आता 60व्या वर्षामध्ये पदार्पण झाल्यानंतर गती गती कशी होते माणसाची? साठीची बुद्धी नाठी, मग हाता येईल काठी, वसवस लागे पाठी, त्यासी हसती कारटी, सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण.
नाही. 60व्या वर्षी बुद्धी नाठी होते असं म्हणतात. मग हाता येईल काठी, ही काठी आली की चार लोक मुलं निंदा मस्करी करतात. 70 वर्षात गेलो, रचना झाली 17ची, पण बसलं तर उठवत नाही, उठलं तर चालवत नाही. मग तो झाला भाग्यवान का? नाही, तर तो दैन्यवान. मग 80 वर्षामध्ये पदार्पण केलं. आता 80 वर्ष असं वर्ष आहे की 80 वर्षामध्ये मुलगा मोठा होतो, लग्न होतं, लग्न झाल्यानंतर मुलालाही मुलं होतात, नातवंड होतात. आणि मग तो मुलगा म्हणतो की माझ्या बापाला काही कमवता आलं नाही, माझा बाप अपयशी होता. काही लोक तर एखाद्याच्या घरी जर गेले ना, कीर्तनाला गेल्यानंतर कधी कधी जाण्याचा योग जर आला तर तिथं गेल्यानंतर काही 2 मिनिटं शांत बसू द्यावं का नाही, ते त्याचीच फुशारकी सांगतं. महाराज ही 50 लाखाची गाडी आपलीच आहे. बरं ठीक आहे, ती काय आम्हाला देणार आहे का? महाराज ह्या बांधापासून तर त्या वढ्यापर्यंत सगळं क्षेत्र आपलंच आहे. बरं ठीक आहे, त्यात काय निम्मा हिस्सा महाराजाला देणार आहे का? माणसं एवढं विचित्र जगतात, काय माहित नाही काय समाधान मिळतं का त्यांना सांगण्यामध्ये आणि आपल्याला सांगितल्यानंतर त्यात काय नवल असेल. हा अहंकाराचा एक वेगळा प्रकार आहे. ऐका, अभिमान मत कर आदमे. 80 वर्षामध्ये पदार्पण केल्यावर मुलगा म्हणतो माझ्या बापाच्या बळावर मी श्रीमंत नाही, तर माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर श्रीमंत आहे. हा कुठलाच व्यक्ती नाही की जो वडिलोपार्जितापासून श्रीमंत होत नाही. प्रत्येकाला कुठं ना कुठं काही कधी निदान जास्त काही नसेल तर आशीर्वाद तर थोडा मोठ्यांचे असतील ना, त्याच्यावर तो माणूस मोठा होत असतो. आणि म्हणून अभिमान मत कर आदमे. तो म्हणतोय बाबा 80 वर्षामध्ये माझा बाप गेला पण माझ्या बापाला काही कमवता आलं नाही. आणि खरं तर हे शब्द फार भयानक आहे बरं. हे शब्द ज्या वेळेला त्या बापाच्या कानावरती पडतात ना, त्या आईच्या कानावरती पडतात ना, त्यांनी काही गोष्टी अनुभवलेल्या आहे, त्यांनी मिठासोबत भाकरी खाल्लेल्या आहे. आणि आज ज्या मुलांसाठी मिठासोबत भाकरी खाल्ल्या तोच मुलगा म्हणतो माझा बाप अपयशी आहे. रामदास स्वामी सांगतात, जसं पाण्यातून मासोळीला बाजूला काढल्यानंतर ती जशी कासावीस होते ना, तसा तिळतिळ जीव होतो या माणसाचा. जीव कासावीस होतो, जीव होतो कासावीसी, पाण्याविन मछली जैसी जीव होतो कासावीसी. रामदास स्वामी सांगतात आता तरी सावध व्हा, नाही झाला मग वर्ष झाले 90, बोलवेना एक शब्द, श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, याचा तोडा संबंध नाही. 90 वर्षात पदार्पण केल्यावर आता काय आहे, माणूस कष्ट करत नाही, एका जागेवरती पडलेला, जड त्याचं बोलणंही ऐकायला नीट येत नाही. मग अशा वेळेला घरातली माणसं आपल्याला हिशोबातून काढून टाकतात नाही का. मग त्यांचा तोडा संबंध, श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, याचा तोडा संबंध, सावध सावधान वाचे वदा नारायण. आता 90 वर्षात तर सावध होऊन वेळ बरोबर, आता तिथं वेळच नाहीये सावध होण्याची. 80-70च्या आतमधला जो वयोगट आहे तेव्हा सावध व्हायचं सोडलं. आता 100 वर्षामध्ये पदार्पण केलं, माणूस सावध होत नाही असं नाहीये. आपण सावधान हा शब्द कधीतरी आपल्या ऐकण्यात गेलेला असेल.
कुठं लग्न समारंभ पार पाडत असताना जेव्हा ब्राह्मण बुवा श्लोक मंगलाष्टक म्हणतात, प्रत्येक मंगलाष्टक झालं की त्या मंगलाष्टकाच्या शेवटी काय म्हणतात? सावधान, नाही, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल. अरे वा, कोणाचं लग्न नाही लावायचं इथे खिलारी बाबा, तर पाहतील नवरदेव नवरी इथं. एवढे दोनच जोडपं आहे, दोघं आलेले आहेत
हा प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध मायाताई आणि बाळासाहेब महाराज. डबल करून घेऊ आपण. ऐका, सावधान का सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान. आता हे ऐकलंय आपण कधी मंगलाष्टकाच्या शेवटी, पण त्या सावधानावर बऱ्याच लोकांचं लक्ष असतं. कधी कुणाचं अक्षदा टाकण्यासाठी लक्ष असतं, कुणाचं मंगलाष्टक संपल्यानंतर चप्पल घालण्यामध्ये लक्ष असतं, कुणाचं मंगलाष्टक झाल्यानंतर अक्षदा टाकल्यानंतर सावधान असं म्हटलं की टपकन जेवायला सावध होण्याचं लक्ष असतं, नाही का? कधी एकदाच लग्न लागतंय, 1:30 वाजला अजून लग्न लागे ना, पोटातले कावळे कावकाव करत होते. जे मंगलाष्टक झाले सनाट पडालो जेवायला बसलो, पण पहिल्या पंक्तीला जेवल्या बरोबर येताना जुनी आपली साधी घालून आलेला होता तुटलेली चप्पल, जाताना चांगली बाटाची ब्रँडेड घालून गेला. का? सावधान, शुभ मंगल सावधान. आम्ही सावध होतो पण आपली कारण वेगळी आहे. रामदास स्वामी सावध व्हायला सांगतात कधी? सावध सावधान वाचे वदा नारायण, ते तुमच्या बरोबर येणार आहे. राम नाम सत्य हे बरोबर येणार आहे म्हणून ते म्हटलं जातं. मग रामदास स्वामी सांगतात एक शतक पूर्ण झाला. काही माणसं 100 वर्ष जगतात. आईसाहेब 100 वर्ष जगत आहे, अर्थात जगल्या पुढे आयुष्य त्यांचं चालत आहे, पण अतिशय सदृढ आहे. त्यांची सेवा करण्यासाठी अनेक नातवंड, मुलं, सगळ्या सुना सगळ्या पुढे येतात. का तर हे माणसाच्या स्वभावावरती आहे, माणसाच्या संस्कारावरती आहे. नाही तर जवळ पडलेल्या बापाला कोणी उचलायला तयार नाहीये. अशी गती आहे आज समाजामध्ये. का तर आपण म्हणतो आपली मुलं चुकली असं म्हणता येणार नाही. आपण कुठंतरी चुकलात म्हणून आज आपली मुलं चुकली, आज नातवंड चुकली. आपण योग्य आहात ही याची पावती आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
रामदास स्वामी सांगतात 100 वर्ष ती जगतात आणि 100 वर्ष अजूनही जगतात. दोघ जण जगतात बरं, 100 वर्ष एक वर्ग जगतो. कसा? आला तैसा वाया गेला, एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. आपण एक म्हण ऐकलेली बघा, जन्माला आलेला हेला, अर्थात जन्माला आला हेला आणि पाणी वाहून मेला. ही एक म्हणे रामदास स्वामी त्यालाच अनुसरून म्हणतात बरं. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला, वाया गेला, नाही का? पण पुढे एक उत्तर असं देतात, रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला, रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध झाला तो कोण? संत सावध झाले. सावध झाले ते कोण? महापुरुष झाले. राहिल्या त्या किरेती जगा माझी, राहिल्या त्या किरेती जगा माझी, राहिल्या त्या
जगा माझी राहिल्या त्या कीर्ती जगा माझी तुका म्हणे
गेले गेले दिगंबर. 20 वर्ष तारुण्य, 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान, सावध सावधान वाचे,
नारायण
सावध सावधान
वाचे वदा नारायण.
रामदास स्वामी सांगतात की 20व्या वर्षात तरुण अवस्थेमध्ये गेलं, त्याच्यानंतर 30व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय. 30 वर्ष होती दारापुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी, सावध सावधान वाचे वदा नारायण.
सावध सावधान वाचे वद नारायण.
40 वर्ष झाली, डोळा 40 आली, डोळ्यास भुरळ पडली, कैचे दूर आणि जवळी, सावध
सावधान वाचे वद नारायण. सावध सावधान वाचे वद नारायण.
40व्या वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर कधी कधी माणसाला श्रीमंतीचा गर्व होतो, माझ्यासारखा ऐश्वर्य संपन्न मीच आहे. पण माणूस कितीही मोठा झाला तरी त्याला आपले पाय जमिनीवरच ठेवले पाहिजे, नाही का? कितीही मोठा झाला तरी त्याला स्मशानातच जळावं लागतं. कितीही मोठा असेल तर त्याला काय लाकडातच जळावं लागतं, सोन्यामध्ये नाही जळत. ऐका, अभिमान मत करा धमे. कन्हैयाला गोपिका म्हणतात, कन्हैया शरीर तू दिलं, ऐश्वर्य तू दिलं आणि हे सौंदर्य तू दिलं, याचा गर्व करणारा मी कोण? सब कुछ देना सावरे अहंकार मत देना, सब कुछ देना सावरे अहंकार मत देना, वरदान हम तो ये हमेशा तुमसे ही मांगा करते हैं, हो तुमसे ही मांगा करते हैं, हो तुमसे ही मांगा करते हैं, हो तुमसे
तुमसे ही मांगा करते हैं, हो तुमसे ही मांगा करते हैं.
क्यों इतरावो मेरा क्या है, सब कुछ तो बाबा तूने दिया है. तेरी दया से चलता गुजारा, जब से रहम तूने मुझ पे किया है. है तेरा करम तेरे मन में हम, है तेरा करम तेरे मन में हम, ये सोच के हम डरते हैं, तुमसे
तुमसे ही मांगा करते हैं, तुमसे ही मांगा करते हैं.
हो हो
तुमसे ही मांगा करते.
मागा.
कन्हैयाला गोपिका म्हणतात, कन्हैया सगळं शरीर तू दिलंस रे, इंद्रिय तू दिलीस नाही. जर देवाने नाही या घडवणाऱ्या, या मूर्तीला घडवणाऱ्या कारागिराने अर्थात त्या इंजिनियरने, त्या देवाने जर हे तोंड मागच्या बाजूने दिलं असतं तर जेवायचं असेल तर ताट समोरून आणि घास मागून घालावा लागला असता नाही का? मग तो कुठं जातोय, डोळे इकडं लागतोय का तिकडं लागतोय? ऐका, जिसने सूरज चांद बनाया, जिसने तारों को चमकाया, जिसने सारा जगत बनाया, जिसने सारा जगत बनाया, नहीं, जिसने सूरज चांद बनाया, जिसने तारों को चमकाया, जिसने फूलों को महकाया, हम इस ईश्वर के गुण गाए, उसे प्रेम से शीश झुकाए. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका, देवानं इमारत घडवली कशी? प्रत्येक मटेरियल जसं वाळू, सिमेंट, खडी हे सगळं सामान आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून आणतो, तसं ही इमारत घडवण्यासाठी माझ्या देवानं आणलेलं सामान कसं आहे? केस आणले केसरवाड्यावरून, नाक आणलं नागपूरवरून, कान आणले कानपूरवरून, डोळे आणले नयनपूरवरून, हात आणले हस्तिनापूरवरून, पाय आणले पाकिस्तानवरून आणि पोट आणलं पंढरपुरावरून. विनोदाचा भाग सोडा, परंतु जिसने सूरज चांद बनाया, जिसने तारों को चमकाया, अरे ताऱ्यांना चमक लावणारा तो आहे. तुझी या सत्तेनं वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. मग ज्यानं दिलाय त्याचा गर्व का करावा? अर्थात हे शरीर दिलं याच्यावर सत्ता आहे का? आता बोलणारा लगेच 2 मिनिटांमध्ये आपल्यातून जाणार आहे नाही. मग आपण म्हणतो नाही बा आता चहा घेतला आणि असं कसं होऊ शकतं? अरे जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना
किराए का
एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत तुझको
आवाज देगी, घर से बाहर निकलना
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी
एक किराए का घर है, एक एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक एक दिन बदलना पड़ेगा.
घर है, पड़ेगा पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. आपल्यामध्ये आत्ता असणारा व्यक्ती काही मिनिटांमध्ये आपल्यामध्ये नसेल, त्यावेळेला कधी कधी आपण त्या व्यक्तीबद्दल शोक व्यक्त करतो, अरे असं व्हायला नको होतं. आणि म्हणून माणसाच्या बरोबर तुम्ही किती वर्ष जगलात याला महत्व नाही, किती वर्ष जगलात याला महत्व नाही, पण कसा जगलात याला फार महत्व आहे. राहिल्या त्या कीर्ती. आज थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ आपल्यामध्ये नाही आहेत. जरी माई आपल्यामध्ये नसतील, माईंचा महाराजांचा बऱ्याचदा संपर्क असायचा की आज माई आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु माईंचं जे कार्य आहे, ज्या हजारो लाखो अनाथांच्या माय बनल्या, अनेक अनाथांना सहारा दिला, आज माई जरी आपल्यामध्ये दिसत नसतील पण त्यांचं कार्य हे जिवंत आहे. माणसानं असं जगावं. मी मागाशी एक वाक्य सांगून गेले की व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा, व्यक्ती तर प्रत्येक माणसं जगतात, अशी येतात अशी मरतात, पण त्या व्यक्तीची ख्याती राहीलच असं नाही. व्यक्ती महत्व म्हणून जगाल तर जेणेकरून राहिल्या त्या कीर्ती जगा माझे कीर्ती रूपाने उरता यावं असं माणसाने जगलं पाहिजे, नाही का? गान कोकिळा भारतरत्न लता दिदी आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण आज जरी त्या नसतील पण त्यांचं कार्य आजही जिवंत आहे. माणूस किती वर्ष जगला हे महत्व नाही, आणि एवढंच नव्हे त्यांना आयुष्यामध्ये किती संपत्ती कमवली ही या जगाच्या नकाशात दिसत नाही. या जगाच्या नकाशामध्ये दिसतं ते तुम्ही केलेलं योगदान आणि तुम्ही केलेलं काम. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि खऱ्या अर्थानं कर्म करण्याचा हा संदेशच हा आहे. दादा, तुम्ही आम्ही कर्म करताना माणसं म्हणतात परमार्थ करणं फार अवघड आहे भो, आळंदी पंढरीला पायी जाणं हे जमत नाही आम्हाला, तीर्थयात्रा करणं हे जमत नाही आम्हाला. ठीक आहे, नाही जमत ना, तुम्ही जो व्यवसाय करता, तुम्ही जो व्यवहार करता तो व्यवहार प्रामाणिकपणे करा, हाच तुमचा खरा परमार्थ असेल. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन शुद्ध भावे, शुद्ध अंतकरणाने आपुला तो एक देव करुणे घ्यावा, त्याला पर्याय नाहीये नाही का. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवा अष्टवक्रांना भेटायला स्वतः भगवान परमात्मा त्या ठिकाणी येत आहेत नाही का. एवढी सामर्थ्यवान भक्ती तुमची माझी असली पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जो आपल्या आत्महिताविषयी जागा आहे, कारण व्यावहारिक सुख माणसाला मिळेल, व्यावहारिक आनंद माणसाच्या जीवनामध्ये मिळेल, पण खऱ्या अर्थानं तो तुमच्या बरोबर येणार नाहीये. तुम्ही कमवलेली संपत्ती तुमच्या बरोबर येणारी नाही, पण तुम्ही कमवलेलं पुण्य हे तुमच्या बरोबर येणार आहे. संपत्ती वाटण्यावरनं भांडणं होतील, मारामारी होतील, कलह होईल, पण आतापर्यंत कर्म वाटण्यावरनं कधी भांडण कुणाचं झालं का? असं आठवलं का कधी की एखादा मुलगा दोन मुलाची भांडणं झाली, आई वडिलांचं कर्म वाटण्यावरनं? संपत्ती वाटली जाईल, कर्म मात्र वाटलं जात नाही. म्हणून जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. 40व्या वर्षामध्ये कधी कधी हा गर्व अहंकार आम्हाला होतो, म्हणून या 40व्या वर्षामध्ये त्या अहंकारापासून दूर राहा. तुम्ही पहा, खेड्यातून एखादी मोटरसायकल जाते, खेड्यामधून एखादी मोटरसायकल भरधाव वेगानं जाते, जात असताना त्या मोटरसायकलच्या पाठीमागं कुत्रं लागतं आपलं नाही का. कुत्रा जे जे मोटरसायकल जोरात जाते ते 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 कुत्रा अजून जोर जोरात पळतं. आता कुत्र्याला वाटतं की मी मोटरसायकल धरणार, ते जोर जोरात पळतं, पळता पळता जवळजवळ 2 किलोमीटर पळतं, तिथं गेल्यानंतर थकतं, मग श्वास टाकतंय. दुसरं कुत्रं त्याला विचारतं, का रे एवढ्या फासोळ्या दुखेपर्यंत 2 किलोमीटर पळत आलास, काय साध्य केलं? हे कुत्रं त्याला म्हणतं, साध्य एकच केलं, माझ्या गावातली मोटरसायकल तुझ्या गावात पळून लावली. आता सांगा, मोटरसायकल ही जाणारी आहे. संसार हा अपूर्णांक गणित आहे आणि परमार्थ हे पूर्णांक गणित आहे. संसार कितीही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तो कधी पुरा होत नाही, आणि परमार्थ पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल तर तो पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून या 40व्या वर्षी गर्वाने कधी कधी आम्ही फुगतो, हा गर्व कमी करा. अभिमान मत कर आदमी, पुढे चला. 50 वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातारा म्हणती.